नमस्कार, KAYDA NEWSमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्याला सरसकट मदत द्या, आमदार राहुल मोटे यांचं जिल्हाधिकाऱ्यांना पत्र. 243 परंडा मतदारसंघातील परंडा शहरासह संपूर्ण तालुक्यात अतिवृष्टी झालेली असून यामुळे शेतकऱ्यांचे, शेतीपिकांचे तसेच पशुधनाचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. परंडा तालुक्यात एकूण 7 महसूल मंडळे असून यापैकी फक्त 2 महसूल मंडळांमध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाल्याची नोंद प्रशासनाकडे झालेली आहे. परंडा आणि अनाळा या महसूल मंडळामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाल्यामुळे या मंडळांचा समावेश अतिवृष्टीमध्ये होणार आहे. परंतु अतिवृष्टी संपूर्ण तालुक्यात झालेली असून जिथे तिथे नोंद झालेली नाही. तेथील शेतकरी आणि नागरिकांवर अन्याय होणार आहे. तरी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी संपूर्ण परंडा तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये समावेश करून सरसकट सगळ्यांना नुकसान भरपाई मिळण्यासंबंधी सहकार्य करावे अशी विनंती परंडा भूमवाशीचे आमदार माननीय तसेच परंडा मतदारसंघामध्ये ज्यांनी शाश्वत सिंचनाचे आणि विजेची विकास कामे केली आहेत असे हरित क्रांतीचे प्रणेते आदरणीय लोकनेते माननीय श्री राहुल भैया मोटे साहेब यांनी माननीय जिल्हाधिकारी धाराशिव यांना विनंती केली आहे. भूम तालुक्यातील माणकेश्वर मंडळ वगळता सर्व भूम तालुका आणि संपूर्ण वाशी तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये समावेश झालेला असून माणकेश्वर मंडळाचा सुद्धा समावेश व्हावा यासाठी माननीय आमदार राहुल भैया पाठपुरावा करत आहेत. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परंडा.